राज्यात बदलापूर अकोला कोल्हापूर येथील बलात्काराच्या घटना ताज्या आता सांगलीतही असा खळबळजनक प्रकार समोर आला आहे सांगली शहरातील संजय नगर भागात अल्पवयीन मुलीवर एका रेकॉर्ड वरील गुन्हेगाराने बलात्कार केल्याची घटना घडली गट आहे विशेष म्हणजे यातील आरोपी हा पॅरोल रजेवर जेलमधून बाहेर आला होता वर्षीय अल्पवयीन मुलीवर या वर्षीय रेकॉर्डवरील गुन्हेगाराने बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी तातडीने पावले उतरत आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतले आहे दरम्यान या घटनेनंतर तातडीने संजयनगर पोलिसांनी आरोपी संजय मानेस दोन तासात ताब्यात घेतले संशयित आरोपी संजय माने 2011 साली शहरातील प्रिया हॉटेल समोर झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून त्याला चौदा वर्षाची शिक्षा लागली आहे तो सध्या पॅरोल रजेवर होता मागील महिन्यात या पीडित मुलीला तू मला आवडतेस असे म्हणून तिचा त्याने विनयभंग केला होता याबाबत पीडित मुलीने कुठेही वाच्यता केली नव्हती काल तेवीस ऑगस्ट रोजी रात्री नऊच्या सुमाराला त्याने पीडित मुलीला बोलावून तिला जबरदस्तीने आपल्या घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले तसेच याबाबत कुठेही वाच्यता करू नये म्हणून धमकी दिली आज सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित मुलीच्या आईने पोलिसात तक्रार दिली तक्रार दिल्यानंतर तीन पथकाच्या माध्यमातून अवघ्या दीड तासात आरोपी संजय माने याला आटपाडी येथून ताब्यात घेण्यात आले आहे आज सकाळी साडेअकरा पावणे दरम्यान एक पीडित मुलगी व तिची आई या पोलीस स्टेशनला आल्या व पीडित मुलीच्या आईने सांगितले की तिच्या मुलीवर काल रात्री त्यांच्याच एरियामध्ये राहणाऱ्या संजय माने या इस्माने लैंगिक अत्याचार केला आहे तत्काळ आम्ही या पीडित मुलीची महिला अधिकारी यांच्या समक्ष तक्रार नोंदवण्यास सुरुवात केली या दरम्यान आरोपीचे नाव निष्पन्न झाल्याने त्या संशयित आरोपीस अटक करण्यासाठी दोन टीम रवाना केल्या hmm. तक्रार होईपर्यंत सदर आरोपी आम्हाला येथे माहिती मिळाल्या त्याला येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली त्यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीनुसार सविस्तर त्या एन एस कलम पासष्ट एक व पोक्सो कलम चार सहा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्याचा तपास मी स्वतः बयाजी कुर्वे पोलीस निरीक्षक संजयनगर करीत आहे त्यानंतर पीडित मुलीचे रेग्युलर वेळी वैद्यकीय तपासणीसाठी तिला सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठण्यात आले आहे हा जो आरोपी संजय माने आहे हा याच्यावर दोन हजार दो अकरा दो साली विश्राम पुरुषांना इथे मर्डरचा गुन्हा दाखल होता त्याच्यामुळे त्याला चौदा वर्षीय जन्मची शिक्षा लागली होती तो सध्या जेलमध्ये होता व पॅरोलवर सुट्टीवर घरी बाहेर आला होता